नमस्कार. नवउदयच्या चला दर्शन करूया तीर्थक्षेत्रांचे वाळवा तालुक्यातील या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतो. आज आपण वाळवा तालुक्यातील मसुचीवाडी या गावातील ग्रामदैवत श्री हनुमान मंदिर याची माहिती पाहणार आहोत. कृष्णा काठावरती वसलेलं मसुचीवाडी हे छोटंसं गाव. गावाला वारकरी संप्रदायाची परंपरा, गावच्या वैभवात भर घालणारी श्रद्धा मंदिरे, तीर्थ मंदिरे, ज्ञान मंदिरे इथं मोठ्या स्वरूपात दिसून येतात. गावचे दिवंगत नेते कैलासवासी दत्तू खोत आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील अनेक चांगल्या गोष्टी करण्याचं काम गावातील गावकऱ्यांनी केलेलं दिसून येतं. आप्पांनी सलग 32 वर्ष या गावची धुरा हातात घेतली. गावातील ज्ञान मंदिर, श्रद्धा मंदिर समृद्ध करण्याचं काम केलं. याच गावातील ग्रामदैवत श्री हनुमान मंदिराचा आशीर्वाद या गावकऱ्यांना लाभला आणि या गावचा सुवर्णकाळ सुरू झाला. गेल्या 100 वर्षापूर्वी गावातील कृष्णा नदीपात्रात मोठ्या पाषाण स्वरूपात या ग्रामदैवताची मूर्ती गावातील नागरिकांना आढळून आली. गावच्या सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येत या ग्रामदैवताची स्थापना केली आणि जुने जाणते लोक सांगतात की गावामध्ये श्री हनुमानाची स्थापना झाल्यापासून गावचा सुवर्णकाळ सुरू झाला. गावला वारकरी संप्रदायाची प्रथा परंपरा सुरू झाली. गावच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या अनेक गोष्टी, ज्याच्यामध्ये ज्ञान मंदिर आहे, गावाची ग्रामपंचायत आहे, गावातील समृद्ध असणाऱ्या इतर संस्था आहेत, या संस्था उभा राहू लागल्या.
नमस्कार, मी हरिभक्तपरायण अतुल विष्णुपंत गुरव, मसुचीवाडी या गावच्या मंदिरातील पुजारी. मी आज थोडक्यात मसुचीवाडी गावचा थोडासा मला ज्ञात असलेला इतिहास, मला माहिती मिळालेला थोडासा इतिहास मी तुमच्यापुढे सांगतोय. मसुचीवाडी हे गाव कृष्णेच्या काठावर वसलेले समृद्ध असं गाव. पूर्वीचा इतिहास पाहिल्यानंतर गावामध्ये फक्त खाणं आणि जगणं याच्या व्यतिरिक्त काही असे व्यवस्थाच नव्हती. गाव हे कृष्णेच्या तीरावर वसलेलं असल्यामुळं प्रचंड महापुराचे तडाखे वगैरे असे या गावाला प्रचंड सोसले या गावाने. आणि असेच एकदा या गावामध्ये अशीच दिनचर्या चालू असताना एक पूर येऊन गेल्यानंतर कृष्णेच्या काठावरती पूर्वीच्या लोकांना एक मूर्ती सापडली, पाषाण स्वरूपात, मोठ्या पाषाण स्वरूपामध्ये एक मूर्ती सापडली आणि ते स्वच्छ केल्यानंतर त्यामध्ये श्री हनुमंताची मूर्ती प्रकट झाली आणि ती मूर्ती आज या मसुचीवाडीमध्ये स्थापन केली. मूर्ती स्थापन करून आज 100 वर्ष पूर्ण झाली. मूर्ती स्थापन करण्यापूर्वीचा काळ हा माणसांचा अतिशय खडतरतेचा, जगणं असंही असं असणारं जीवन होतं. परंतु त्या मारुतीची काहीतरी कृपा असावी. त्या मारुतीची स्थापना झाल्यानंतर मसुचीवाडीला एक जागृती निर्माण झाली. मसुचीवाडी गाव गुण्या गोविंदानं नांदू लागलं आणि ह्या मसुचीवाडीची थोडी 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 करत प्रगती होत गेली. कालांतरानं पूर्वीच्या काळी लोकांनी छोट्या जागेमध्ये ही मूर्ती स्थापन केली, परंतु त्याची महती अशी अशी वाढत गेल्यानंतर पूर्वीच्या काळी आमचे वडील प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण विष्णुपंत पुजारी हे या ठिकाणी सेवेसाठी आले. श्रीची सेवा करत असताना त्यांच्यामध्ये एक चेतना निर्माण झाली आणि त्यांची प्रकट वाणी आणि समाज प्रबोधनाचा फार मोठा विचार त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे त्यांनी गावामध्ये ह्या हनुमंताविषयी जागृती एवढी निर्माण केली. मुळात तो जागृतच आहे, परंतु त्याची अनुभूती लोकांना होत गेली आणि त्यामधून या मसुचीवाडीमध्ये एक भव्य दिव्य अशी मूर्तीची हनुमान मंदिर निर्माण करण्याचा एक संदेह गावामध्ये संदेश गेला आणि त्या पद्धतीनं गावातील जुन्या पद्धतीचे वारकरी हरिभक्तपरायण मधुआप्पा असू देत, हरिभक्तपरायण सदाभाऊ असू देत, विठ्ठलपंत वगैरे हे सगळे जुन्या विचाराची माणसं की या गावाला एक वास्कर संप्रदायाचा फार मोठा वारसा आहे. या गावांची सगळ्यांची एकी झाली आणि त्यामधून या गावामध्ये भव्य दिव्य असं मूर्ती स्थापना झाली आणि या मूर्ती स्थापनेसाठी आमच्या गावचं वैभव हरिभक्तपरायण आणि ज्याने 32 वर्ष गावामध्ये सरपंच म्हणून एक चांगली कामगिरी केली असे आदरणीय दत्तू आप्पा यांनी घरोघरी जाऊन हा विचार गावामध्ये समृद्ध करण्यामध्ये मोलाचं सहकार्य केलं आणि मंदिर या ठिकाणी भव्य दिव्य स्थापन झालं. आज या मसुचीवाडीचा इतिहास सांगत असताना एका ठिकाणी 5 शिखर असणारं मंदिर फक्त एकमेव हे मसुचीवाडी गाव आहे. कृष्णेच्या काठावरती वसलेलं उत्तरमुखी असं हे आमचं हनुमान मंदिर आणि त्याच्या लगतच गावामध्ये ब्रह्मचैतन्य परमपूज्य अण्णा महाराजांच्या पावन पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये एक दत्त मंदिर एक स्थापन झालं. त्याच्यामुळे गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं आणि त्यामुळं गावामध्ये 5 मंदिरं ते शिखरासहित या ठिकाणी भव्यदिव्य एका ठिकाणीच उभा राहिली. हे गावाचं एक वैभव फार मोठं, गावाला फार मोठा इतिहास लाभलेला आहे.
गावामध्ये चांगल्या दर्जाचे वारकरी संप्रदाय, गावामध्ये गुणी आणि संपन्न असे ज्ञानी लोक जे या गावामध्ये निर्माण झाले. या गावामध्ये आपल्या स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी म्हणून काम केलेले आणि ज्यांनी गावामध्ये ज्ञानगंगा आणली असे आदरणीय एन के आबा यांचाही वारसा या गावाला फार मोठा लाभलेला आहे. आणि या मारुतीच्या कृपेनं गाव अतिशय आनंदामध्ये जगत आहे आणि त्याची कृपा फार मोठी आहे असं या ठिकाणी म्हणावं लागेल. या हनुमान मंदिरामध्ये असं आहे की नवसाला पावणारा हा मारुती म्हटलं जातं. याची जागृती फार मोठी आहे की खरोखर जो देवाची श्रद्धा करतो, देवाची पूजा करतो, देवाची आराधना करतो, त्याच्या कुठल्याही हाकेला हा मारुती आमचा उभा राहतो. ही अशी या ठिकाणी ह्या मारुतीची महती आहे. या महतीमुळंच आदरणीय या वाळवे तालुक्याचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी त्यांच्या प्रयत्नाने या मारुती मंदिराचा क वर्ग तीर्थक्षेत्रामध्ये नोंद झाली आणि गावाला एक मोठा निधी साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झाला, त्याची या ठिकाणी नोंद घ्यावी. मला जाता जाता एवढंच सांगावं लागेल की शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता. जो शरण गेला या मारुतीला त्याची इच्छा मनोकामना पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, ही या ठिकाणी मी पुन्हा खरोखर सांगतो आणि त्याच्या दर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा ही माझी नम्र विनंती.